धन्यवाद. संभाजीराजे कुस्ती केंद्राचे वस्ताद शिवाजी चव्हाण यांच्या वतीने सूचना आहे, त्यांच्या संकुलातील सर्व कुस्तीगिरांनी कॉस्ट्युम घालून एक मेडल सहित एक ग्रुप फोटोसाठी थांबायचे. कॉस्ट्युम काढू नका कोणीच. तसेच श्रीराम कुस्ती संकुलचे वस्ताद वस्ताद सोमनाथ राऊत यांच्या वतीने एक सूचना आहे की त्यांच्या तालीममधील सर्व कुस्तीगिरांनी, मेडल विजेत्या कुस्तीगिरांनी कॉस्ट्युम घालून तसंच तयार तयार राहायचे मेडल सहित. बांगडी डावला आदित्य खताळने, 2 गुणांची कमाई. पुढच्या कुस्तीच्या बक्षीस वितरणासाठी मी अशोक भाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियमचे क्रीडा शिक्षक प्रीतमजी जाधव सर यांना विनंती करतो की त्यांनी विजेत्या व उपविजेत्या खेळाडूंना मेडल देण्यासाठी यायचे. या हौशाराम जपकर, शाबास. नेमकीवाले का? आदित्य खताळ प्रथम क्रमांकाने निवड, तर शिवप्रताप गायकवाड द्वितीय क्रमांक.
काढ. काढ काढ.
पुढची कुस्ती.
कर बंद.